मला आमचे अशोक भाऊकडून जेव्हा कळलं की बा एक परिवारावर एक दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे, भाऊ तुम्हाला यायला लागते, तर असं मी मग त्याला माहीत आहे की टायगर ग्रुप हे समाजकार्य करतो. आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम करतो. पूर्ण कळालं ते अशोक भाऊ माझ्याकडे आले. मग आज ह्या ठिकाणी आम्ही आलो, दादाच्या सुखामध्ये ताईला आम्ही बोललो वगैरे आणि एक फुल नाही फुलाची पाकळी एक मदत म्हणून 3 लाखाची धनराशी त्यांच्या हातात दिलेली आहे. आणि मुलीच्या लग्नासाठी पण आम्ही पूर्ण सगळेजण मिळून प्रयत्न करू, काही विषय नाही. आणि आज मुलगा नववीला आहे, त्याच्या शिक्षणासाठी पण आम्ही हॉस्टेलमध्ये बोललो आहे मी त्याला, आपण हॉस्टेलातून चांगलं शिक्षण देऊ. पुढं काही अडचण आली तर आम्ही सदैव ताईच्या पाठीशी राहू. आज मी ते गाव देतो राष्ट्रीय अध्यक्ष माननीय तानाजीभाऊ जाधव यांच्यातर्फे.
भावाच्या लेकरायला मदत केली, 3 लाखाचा चेक आणून दिला. त्याच्या आमच्या पैशाच्या त्या लेकरायच्या याच्यानं आम्ही त्याचे चरण धरूत आणि त्यानं कवाय मदत करतो म्हणायत, आम्हाला कवाय मदत करणारे होतं. असे साहेब गवसले की आम्हाला माझ्या भावाच्या लेकराचे मायबापच गवसले, म्हणून आम्ही अर्जी करून त्याला विनंती करून सांगता आणि कवा बी त्यानं आमच्या लेकरायला बघावं अशीच एवढी आमची विनंती आहे साहेबाची.
टायगर.
काय मग आमचा लय वनवास होत होता. करायचं ते शिकवायचं सगळं एक बकळ स्वप्न होते.
दादाची मदत भेटली म्हणा.
दादाची मदत भेटली म्हणून आमचं आता कसं तर पोरीचं लग्न पिगन काय शिक्षण काय होते.
बरं.
एक निस्वार्थीपणे आमच्या दादांनी आमच्या कसल्याच प्रकारचा स्वार्थ न करता निस्वार्थीपणे आमच्या टोमके परिवाराला सुखादुखात येऊन आमच्या सहकार्य केले, त्याबद्दल दादाचे मनशः आभार. इथून पुढे आताच नाही, टोमके परिवार म्हणून टोमके परिवारच नाही तर टायगर ग्रुप हा नामवंत आहे. तो प्रत्येक कुटुंबाला संकटाला अडीकाडीला कधी पण धावून येणारा ग्रुप आहे. या ग्रुपचा कशाच प्रकारचा निस्वार्थपणा आहे ना, कोणता राजकीय पक्ष आहे ना काय आहे, फक्त समाज सुधारणा. लोकांमध्ये जे काही आर्थिक दिनदुबळे दिनदलित लोक आहेत त्या लोकांचा विकास करणे फक्त हेच ध्येय आमच्या टायगर ग्रुपचं आहे, आमच्या दादांचा आहे. दादांचा आणि सर्व तुमच्या टायगर ग्रुपचा आम्ही सर्वस्व पुनश्च आभार मानतो. दादा, जे काही तुम्ही आमच्या टोमके परिवाराला आर्थिक मदत दिली हे खूप खूप आमच्यासाठी खूप मोलाची गोष्ट आहे. टोमके परिवार जेव्हा दुःखाच्या डोंगरात कोसळला होता तेव्हा आम्हाला सावरायला कोणताही राजकीय पक्ष आला नाही दादा. ज्यावेळेस आम्ही प्रत्येकाला हे बोलल्या पण आमच्या परिवारासाठी कोणीही धावून आलं नाही. जेव्हा तुम्ही आमच्यासाठी एक देवरूपी मनुष्य म्हणून आमच्या परिवाराला तुम्ही साथ दिल्या त्याबद्दल दादा तुमचे मनुष्य आम्ही आभार मानतो. आणि दादा असंच आमच्या परिवाराला साथ राहू हीच आम्ही इच्छा करतो.